आणि डोंबिवलीतल्या या कार्यक्रमात आपण जातोय. भाजपचा हा सध्या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम सुरू आहे. Ravindra Chavan यांच्या उपस्थितीमध्ये अनेक कार्यकर्ते सध्या भाजपमध्ये प्रवेश करतानाची ही दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आधी मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळे पक्षप्रवेश सुरू आहे. अनमोल म्हात्रेंनी भाजपमध्ये आता पक्षप्रवेश केलाय. त्यांच्याबरोबर त्यांचे समर्थक मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते भाजपमध्ये आलेले आहेत आणि त्यांच्या पक्षप्रवेशाचा हे थेट दृश्य आपण पाहतोय. तर भाजप ठिकठिकाणी आपली शक्ती वाढवण्याचा आता प्रयत्न करत आहे. मात्र या पक्षप्रवेशामुळे शिंदेंच्या शिवसेनेला एक मोठा धक्काही मानला जातोय.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायची आहे.
डोंबिवलीमध्ये सध्या भाजपमध्ये सध्या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम सुरू आहे.
बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आज खरं तर मला सांगायला आनंद होतो,
आणि आमचे प्रतिनिधी ओम देशमुख या घडामोडीवर लक्ष ठेवून आहेत. आपण थेट जाऊया ओमकडे.
काही वर्षा अगोदर
ओम, डोंबिवलीमध्ये शिवसेनेला मोठा धक्का भाजपनं दिलाय.
मी आणि माझ्याबरोबर
मोठे पक्षप्रवेश सध्या भाजपमध्ये सुरू आहेत. डोंबिवलीमधली थेट दृश्य आपण दाखवतोय.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये
काय नेमकी या ठिकाणची राजकीय समीकरण आता बदलतात?
म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने
निश्चितच मामा, खरं तर गेल्या काही दिवसांपासून ठाणे आणि कल्याण डोंबिवलीमध्ये भाजप आणि शिवसेनेमध्ये वर्चस्वाचा मोठा वाद निर्माण झाल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय.
मराठी नगरसेवक म्हणून त्यांची ओळख होती असे वामनजी म्हात्रे
सातत्यानं दोन्ही पक्षांकडून एकमेकांचे नगरसेवक आपल्याकडे खेचून घेण्याचा प्रयत्न दिसतो.
की जे 1995 पासून
याच पार्श्वभूमीवरती खऱ्या अर्थाने Ravindra चव्हाणांच्या माध्यमातून शिंदे गटाला मोठा धक्का देण्यात आलाय.
पालिकेच्या पहिल्या निवडणुकीतच
युवा सेनेचे Anmol mhatre यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केलाय. Anmol mhatre हे वामन म्हात्रे यांचे चिरंजीव आहेत, जे 5 टर्म नगरसेवक होते आणि खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, त्यासोबत श्रीकांत शिंदे यांचे निकटवर्तीय म्हणून Anmol mhatre यांच्याकडे पाहिलं जातं.
महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून महानगरपालिकेमध्ये काही काम
त्यामुळे पुन्हा एकदा भाजपने शिवसेनेला आणि पर्यायाने एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांना या संदर्भामध्ये वर्चस्वाचा धक्का दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
सातत्याने महानगरपालिकेमध्ये आपल्या कामाचा ठसा हा नेहमी उमटवत होता.
त्यामुळे येत्या काळात या घडामोडींना काय महत्व येते ते देखील पाहणं महत्वाचं असेल.
माझे आणि त्यांचे
फोन आहे ना?
अगदी ओम, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.
अतिशय.
ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. तर अनमोल म्हात्रेंनी भाजपमध्ये आता प्रवेश केलेला आहे. अनेक गणित खरं तर या ठिकाणची आता बदलणार आहेत. पक्षप्रवेशाबाबत भाजपकडून मोठी गुप्तता पाळण्यात येत होती.
ते नेहमी असं सांगायचे की कधीही रवीजी तुम्हाला मदत लागली तर मी तुमच्या बरोबर आहे. आणि माझ्या प्रत्येक निवडणुकांमध्ये पूर्ण सहकार्य ते इथे असणाऱ्या या सगळ्या शिवदूत की ज्या प्रत्येक निवडणुकीमध्ये कोणत्याही प्रकारे या सर्वांनी त्या त्यावेळेला माझ्या बरोबर राहिले.
ज्या वेळेला वामनजी यांच्याशी चर्चा व्हायची त्यावेळेला ते नेहमी असं म्हणायचे की मी कडवट शिवसैनिक आहे, त्यामुळे मनात फार इच्छा असतात तरी सुद्धा थोडासा विचार करावा की न करावा असा द्विधा मनस्थितीत मी नेहमी राहतो. आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये यावं असं मी कधी त्यांना सांगण्याचाही प्रयत्न केला नाही, परंतु मला तो दिवस आठवतो. ते जागृतीताई आहेत, त्या भांडूपच्या आमच्या भाजपच्या नगरसेविका आहेत, त्या त्यांच्या कन्या जेव्हा भांडूपमध्ये अशाच एका
Zee 24 Taas.